रामायण महाभारतापासून चालत आलेली कुस्ती त्रेतायुग द्वापार युग सत्ययुग आणि कलयुग या युगापासून चालत आलेली कुस्ती आज हंडेवाडी नगरीमध्ये या ठिकाणी सेना केसरीच्या निमित्तानं या ठिकाणी जोपासली जाते प्रमोद नाना भानेगिरी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारे संपन्न होते आणि स्पर्धा यशस्वी व्हावी म्हणून मोतीबाग तालुक्याचे परिषदेचे विभागीय सचिव कोल्हापूर शहर तालीम संघाचे कार्याध्यक्ष महाराष्ट्र के श्री अशोक माने पैलवान यांच मोलाचं असं सहकार्य लाभलेलं आहे अशोकराव माने आखाड्यावरती आलेले आहेत महार, उपमहाराष्ट्र केसरी होत बरोबर अशोकराव माने यांच्या आणि त्यांना आपल्या दैवताला सकाळी हर आता दुपारच्या सत्राला बजरंग पुलीस या ठिकाणी नतमस्तक होऊन बजरंग हरार जातोय उपमहाराष्ट्र केसरी हनुमंताचं देखील पूजन का केलं जात याच्या पाठी इतिहास आहे करण निश्चित करण्याचा प्रयत्न करणगिरी हा करण शेणी भुजा एका एक वेळेला लावण्याचा प्रयत्न आहे आणि डाव करणाऱ्याची कमाल करणशेठ बचाव करणाऱ्याची कमाल करणशेठ प्रकारे कुस्ती खेळली जायची त्यामध्ये जामवंती कुस्ती जरासंधी कुस्ती आणि भीमसेनी कुस्ती आणि हनुमंती कुस्ती तीन प्रकारच्या कुस्तीमध्ये प्रतिस्पर्ध्याला ठार मारलं जायचं त्यामध्ये जामवंती कुस्ती आणि बजरंग पुष्पहार घालून जामवंती कुस्ती कुस्ती आणि जामवंती कुस्ती यामध्ये प्रतिस्पर्ध्याला ठार मारलं जायचं म्हणून या पद्धती बंद झाल्या आणि हनुमंती कुस्ती म्हणजे प्रतिस्पर्ध्याच्या दोन्ही भुजा एका एक वेळेला अंगाला लावण्याची जी पद्धत त्याला आपण हनुमंती कुस्ती म्हणतो म्हणून आपण हनुमंताला वंदन करून कुस्ती खेळायला प्रारंभ करतो हा त्याच्या पाठीमागचा असणारा इतिहास आहे आणि तो इतिहास हा गाफील राहायचं नाही विसल वाजलेली होती तुम्ही गाफील राहिला त्याला तुम्ही स्वतः जबाबदार राहाल याची कृपया पैलवान नोंद घ्या आणि गाफील राहू नका ओ, वा, वा समोरून आकडी स्पर्धेमध्ये हे तर येतात कसे मिळवायचे म्हणून अत्याधिक पद्धतीनं ऑलम्पिकच्या पद्धतीनं आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये जगा बरोबर आपल्याला चालायच नाही तर महाराष्ट्रापुरती मर्यादित राहिली असते कोच फिंगर वॉर्न आहे अनलिगल होल्ड आहे बोट मोडणे आणि ती बोट न मोडता मल्लयुद्ध व्हायची हनुमंदी कुस्ती करायची पैलवान गामा आणि जिस्कोची कुस्ती एकोणीसशे दहा आणि संपलेल्या कुस्तीमध्ये स्वातंत्र्यपूर्ण काय युद्ध संपन्न ज्या मोंदी जरासंधी भीमशेनी कुस्ती करायची नाही पैलवान सेकंड द्या हम भाई, भाई। आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी सुमित मर्ग जे पुणे शहर हे पैलवान विजयी अभिनंदन आहे दोन्ही पैलवानांच अभिनंदन अक्षय सोर्गे पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये आणि ऋषिकेश गायकवाड पुणे जिल्हा निळ्या चला पाहिला लवकर या पट्ट्या बांधून तयार आहे अक्षय चोरगे पुणे हात वरती करा अक्षय ऐका ऋषिकेश गायकवाड गटाचे दोन दोन राऊंड होणार आहेत त्यामुळं वेळ वाचवा आपलं नाव पुकारल्यावर आखड्याजवळ येऊन थांबा ना तयारीतच एकदम सज्जत राहायचं लालपट्टी बांधलेली अभिजित कदम सर